नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक एकशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी दर बत्तीसशे एकसष्ट, आहे चार हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे सरंद्र चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती जळकोट आवक एक्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे सरंद्र चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार. तर मित्रांनो, या ठिकाणी सरसंद्र आहे चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त पाच रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक बावीसशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सरसंद्र चार हजार चारशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.